हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पुंडलिकावरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की, सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की, सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय, सच्चिदानंद रोहिदास बाबा की जय, सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा, वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या श्रीराम प्रभूच्या पर्व काळामध्ये, हा पर्व काळच म्हणता येईल तसं पाहायला गेलं तर, आणि एक सातवं वर्धापन दिनाचं एक हा पर्व काळ किंवा ते साजरा करतो आपण पांडुरंगाचं. आणि हा पांडुरंग तुम्हा आम्हाला दाखवला म्हणजे या संत महात्म्यांनी, म्हणून आपण करू त्यांच्या कृपेने, सद्गुरूच्या कृपेने थोडंफार चिंतन सेवा. तर तुकाराम महाराज सांगतात का तुम्ही संत माय बाप कृपावंत, इतकी लहान भूमिका घेत्या का ते म्हणजे आई बापाची भूमिका घेत्या, कसं अंतकरण असेल साधू संतांचं. हा आज म्हणजे पहा ना तुम्ही, आपल्याला म्हणजे गुरुस्थानी आदरणीय म्हणजे भाऊ म्हणजे त्यांनी आपल्या लेकरासारखं म्हणजे आपलं ऐकून घेऊ राहिले. किती लहानपण संतांचं असतं. आणि हेच लहानपण संत तुकाराम महाराज एक वर्णन करत्या दुसऱ्या संताचं साधूचं का तुम्ही संत मा माय बाप कृपावंत. आणि संत नेमकं इतकं लहान कमून म्हणत्या बुवा, असं काय त्यांच्या अंगामध्ये का ते त्यांनी आपल्याला जीवनामध्ये सगळं असं त्यांचं अग्निरूप झाले ते, आणि इतके लहान झाले का त्यांनी एक सहज दुसऱ्या संताचं वर्णन केलं का तुम्ही संत. आणि संत हे आपल्याला जीवन जगत असताना का आपल्या जीवनामध्ये चार असे पुरुषार्थ आपल्याला सांगून गेले तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. त्यापैकी मोक्ष नावाची सिद्धी घेऊन ते ह्या जगाला सांगत हिंडले. तर माऊलीने त्याच्यावर एक मस्त ओवी, हे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिंगला भक्तिपंथी जगा देत अशी. म्हणजे हा पुरुषार्थ चौथा का हा जगाला हे दान देण्यासाठी का ते स्वतःने त्यांनी एका बीजा केला नाश किंवा संसाराच्या नावे घालून शून्य वाढता हा पुण्यधर्म केला. ह्या न्यायानं का स्वतःचं जीवन घालून या समाजाचा जळ जीवाचा उद्धार करायसाठी का एक स्वतःची आहुती दिली आणि नेहमी त्यांनी दुसऱ्यालाच मोठेपणा दिला. तर याच म्हणजे आपल्याला संतांचा महिमा काय आहे हे आपल्याला एका दृष्टातून पाहत चालायचं आहे. म्हणजे व एकदा म्हणजे नारद भगवंताला विचारायला गेले का देवा संतांचा महिमा काय आहे हे मला सांग म्हणे देवा. मग आता देवाला सुद्धा संतांचं वर्णन करता नाही येत, म्हणून त्यांना काय सांगितलं की बाबा तुला जर संतांचा महिमा जर ऐकायचा असेल तर तू काय कर, अमुक अमुक बाबळीच्या ठिकाणी जाय आणि तिथे एक सरड्या आहे तो तुला संतांचा महिमा सांगल. मग नारदाचा विश्वास होता भगवंतावर, मनामध्ये असं आलं त्यांच्या का संत सरड्या कुठं संतांचा महिमा सांगल का. पण नारद गेले आणि तिथं त्यांना तो सरड्या दिसला. मग सरड्या दिसल्यावर त्यांनी त्या सरड्या साधूचं दर्शन झालं, तर सरड्याने तिथं त्याचा प्राण सोडला. तर आता नारदाला तर महिमा ऐकायचा संताचा, तर मग पुन्हा ते भगवंताकडे गेले. एक मिनिट. आणि देवाला विचारू लागले का देवा मी गेलतो आणि त्यांना सरड्यानं माझ्याकडे पाहिलं आणि प्राण सोडला. मग देव म्हणे असं कर म्हणे आता का एक आंब्याचं झाड आहे म्हणे, तिथं जाय आणि तिथं तुला पोपट मात्र संताचा महिमा सांगल. नारद महर्षी गेले आणि तिथं तीच म्हणजे व्यवस्था तशीच अवस्था तिथं घडली का त्या पोपटाला नारद मुनीकडे पाहिलं तो पोपटही मेला तो. मग नारदाला असं झालं आता आता आपल्याला संताचा महिमा ऐकायचा, मनामध्ये राहूनच गेलं ते. आणि ते मग चार पाच दिवस गेले, पंधरा दिवस गेले, पण ते डोक्यातून जाईना संताचा महिमा ऐकायचं. मग पुन्हा देवाकडे गेले, देवा म्हणे तू काय नुसतं नाटकं लावले म्हणे का संताचा महिमा असं पोपट सरड्या कुठं सांगत असतो का? आता एक काम कर म्हणे, आता नुकताच एका राजाच्या तिथं मुलगा जन्माला आलेला आहे म्हणे, तो तुला संताचा महिमा सांगल म्हणे बरं का. मग नारदाला तर प्रश्न पडला, आता याचं नवसा सहा सहा मुलगा जन्माला आला आणि यांची जर अशी अवस्था झाली तर आपली काय अवस्था होईल, ती आपल्याला हानतीन मारतीन ना. तो जर तो म्हणे देवा मला नाही ऐकायचं म्हणे, संताचा महिमा मला ऐकायचा नाही. मग पण नारद म्हणे तुला संताचा महिमा ते बालक सांगल म्हणे, जाय म्हणे. मग मोठ्या विश्वासानं नारद त्या राजाच्या राज म्हणजे घरी गेले आणि घरी गेल्यानंतर मग राजे म्हणजे राजानं पाहिलं का महर्षी साधू आले बुवा असं. त्या काळात खूप साधूला मान होता. मग त्यांचं खूप असं मोठं स्वागत केलं आणि आसन त्यांचं बसायला दिलं राजाचं, तिथं बसले. आणि ते नेमकं मुलगा त्यांनी आणला बा आणि त्या नारदाच्या मांडीवर ठेवला. नारदानं डोळे झाकून घेतले. त्याला वाटतं जर माझ्या दृष्टीनं जर हा जर मेला तर आपल्याला जिवंत जाऊन देणार नाही परत, हा मारतील ना. तर मग त्या बालकानं सांगितलं म्हणे, महर्षी डोळे उघडा म्हणे, का तुम्हाला संताचा महिमा ऐकायचा होता ना, तुम्ही सांगतो म्हणे का ज्या वेळेस मी पहिल्या जन्मात होतो सरड्याच्या रूपात होतो म्हणे, आणि तुमची दृष्टी पडली तर मी पोपटाच्या ह्याच्यात गेलो म्हणे, आणि तीच अवस्था मला त्या पुन्हा तुमचं दर्शन झालं, मी राजाच्या पोटी जन्माला आलो. सांगायचं तात्पर्य, नुसतं संताच्या दर्शनानं जर इतकी उंच कुळामध्ये जर जन्माला जात असेल तर त्यांचं नामस्मरण, त्यांचं नाम जर घेतलं तर आपलं जीवन नक्कीच धन्य होईल. का आपल्याला मोक्ष जो ते हातात घेऊन जगाला सांगायला निघाले ते कार्य सफल होईल. हा संताचा महिमा आहे. आणि पुन्हा आईबापाची भूमिका निभावी ते, म्हणजे असं काय बा, असं आईबाप का ते सांगितलं का संत तुम्ही मायबाप इतकं लहान होऊन काय अशी कोणती कृपा करत्या का? थोडक्यात सांगतो आता, म्हणजे राजा परीक्षितीचा उदाहरण देऊन सांगतो का मायबापाची भूमिका कशी सादर करते ते. तर राजा परीक्षित याच्यामध्ये नैमिष आपलं नैमिष अरण्य नाही, अरण्यामध्ये निघाला आणि हिंडत असताना त्याला ताण लागली. तर त्यांनी त्या श्रमिक मुनीच्या आश्रमात, बरोबर ना, तर गेल्यानंतर ते श्रमिक मुनी ध्यानस्थ बसलेले होते असे आणि समाधी अवस्थेत. आणि त्यांनी विचारलं मला पाणी पाहिजे, इथं कोणी आहे का? आता ते महर्षी समाधीमध्ये बसलेले, त्यांना कायचं काय ऐकू येतं काय येतं. त्यांना राग आला त्या परीक्षिताला आणि त्यांनी मरेल साप राजा परीक्षिताच्या आपल्या याच्या महर्षीच्या श्रमिकाच्या गळ्यात टाकला आणि तिथून निघून गेले. आणि तिथले काही शिष्य होते ते नदीवर गेले, त्यांचे काही शिष्य मुलं होते ना, ते गंगेच्या स्नानासाठी गेलेले होते. तर त्यांनी सांगितलं का आपल्या गुरु महाराजाच्या गळ्यात कोणीतरी व्यक्ती आला, राजासारखा होता, त्यांनी मरेल साप गळ्यात घातला. मग त्या शृंगीला श्रमिकाचा मुलगा होता तो, त्याला खूप राग आला. त्यानं लगेच पाणी घेतलं हातामध्ये, शाप देऊन टाकला ना, जो कोणी माझ्या गुरुच्या गळ्यात मरेल साप घात घातला तो तक्षक नाग नाग होऊन मृत्युमुखी पडल. आणि आले ते इकडं. कालांतरानं त्या स्वामीची म्हणजे श्रमिक ऋषीची समाधी मोडली आणि विचारलं तर म्हणजे विचारणा झाली तिथं का म्हणजे महाराज तुमच्या गळ्यात मरेल साप टाकला म्हणे, म्यानं मी त्याला शाप दिला म्हणे. तर आईची भूमिका पहा, तर ते श्रमिक म्हणे अरे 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 म्हणे लई तो वाईट काम केलं म्हणे. अं, तो एक सात्विक राजा होता म्हणे, तर त्याच्या गळ्यात तो शाप दिला म्हणे डायरेक्ट काही विचार न करता. हम्म तर तिथं पुन्हा त्या साधूला म्हणजे श्रमिकाला अशी दया उत्पन्न आली मनामध्ये, त्याने क्षणार्धात कशाचा विचार नाही केला. आता त्याला माहिती साधूचा शाप खाली जाणार नाही. मग ते रा याच्या राजा परीक्षितेच्या राजवाड्याकडे निघाले. म्हणजे राजा तुला आता प्रायचित्त भोगावं लागेल म्हणे, असं अशी गोष्ट झाली. मग तरी हा प्रायचित्त भोगायला तयार होता राजा परीक्षित. आणि मग आता तुला याच्यावर उपाय म्हणजे कृपा सांगायची आपल्याला बरं का, तर याच्यावर काय उपाय म्हणे. आता एक काम कर म्हणे, तुला आता या सात दिवसामध्ये तर मारावं लागणारच आहे, याच्याबद्दल शंका नाही, पण तुला जर याच्यात तरुण जायचं असेल तर तुला संताशिवाय उपाय नाही. मग ते शुकमुनीकडं त्यांना गेले, तर शुकमुनींना त्यांना हेच उपदेश केला का, हे असो दिती जयावरी झळके की पद्म करू माथा पारुके तो जीवीची परितुके महेशेशी. हात ठेवून उपदेश केला, बाबा तू आता जीव नसून शिवस्वरूपाला आहे. तर अशी तुम्ही संत माय बाप कृपावंत, म्हणजे ही कृपा करते संत जीवनामध्ये, आणि तीच तुमच्या आमच्या जीवनात झाली म्हणून तुम्ही आज या धर्ममंडपामध्ये. नाही तर आपण कशाचं काय, आपण किती विचित्र होतो पहिले, हम्म काहीच नाही ना. आपल्याला धर्म काय, अर्थ काय, मोक्ष काय, याचं कुठं काही ज्ञान होतं, काहीच ज्ञान नव्हतं महाराज. पण आपल्याला हा मोक्ष कळाला, धर्म कळाला, आणि त्यातली त्यात आपण हा गृहस्थी आश्रम साधू संन्याशींनी सुद्धा श्रेष्ठ सांगेले का, धन्य तो गृहस्थी आश्रम. हम्म त्याच्यामध्ये धर्म साधता येतो, काम साधता येतो, अर्थ साधता येतो आणि मोक्ष बी साधता येतो. हा मोक्ष देखील आला, भाग्यवी नेट आला, साधूच्या अंकित हरिभक्त झाला. हम्म म्हणजे आपल्याला या सगळ्या मार्गातून म्हणजे आपण सगळ्यात पुण्यवान जर असेल तर आपण गृहस्थीतले लोक, कारण संन्याशाला बंधन आळतं. हा म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं का तुम्ही संत माय बाप कृपावंत, म्हणजे इतके लहान होऊन भक्तीचा मार्ग आपल्याला देत्या. आणि खरं जर संन्यासाचं वर्म जर सांगितलं असेल ना तर हेच वर्म आहे का. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी जायले का, मी माझे जे जयाचे विसरले अंतकरण पार्था तो शत्र संन्याशी जाण निरंतर सांगितलं. आता मी माझी आठवणच नाही ना. हा साधूला किती लहान झाले ते तुकाराम महाराज. आता तुकाराम महाराज म्हणजे तुका अनुर रेणू या थोकडा तुका आकाश एवढा किती मोठा होता, तुका विष्णू नाही तुझ्या. हा तरी ते म्हणते का तुम्ही संत मायबाप म्हणजे दुसऱ्यालाच मोठेपणा देता ना. हा म्हणजे किती मान साधू असतील, जो लहान झाला, ज्यांनी नम्र झाला भूता त्यांनी कोणी लहान आणता. हा ह्याच युक्तीना जो लहान होतो ना तोच सर्वश्रेष्ठ असतो. आणि पुढं सांगितलं ते ना, थोडक्यात आपण पूर्ण अभंगाचं चिंतन मांडू. उत्तरा काय दुसरं चरण, हा अवतार तुम्हा, त्यांचं मी तर काय वर्णन करणार आहे, तुकाराम महाराज स्वतः सांगितलं ना, मी त्यांचं काय वर्णन करणार नाही. कारण तर अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा सांगितलं. हा म्हणजे त्यांचे अवतार होते असत्या. आणि अवताराचं म्हणजे अवतार इथून माग फक्त आपल्याला माहितीच तो म्हणजे फक्त भगवंताचाच अवतार आहे. हा पण भगवंत मेल्यानंतर उद्धार आणि संत हाय जिवंतपणीच उद्धार. हा जिवंतपणीच उद्धार आहे ना, म्हणून संताचा अवतार होतो. आणि जे आता संत बी नेमकं कोणला म्हणायचं बुवा असं, हा एक प्रश्न ज्यांना हा ज्यांना संसाराचा शून्य केला, हा संसाराच्या नावे घालून शून्य, आणि माऊलीनं पुन्हा एक उभी टाकेली त्याच्यावर. हा परिमळू निघाल्या पवनापाठी, मागे फुल ओस राही दिठी, तैसा आयुष्याच्या मुठी केवळ हा देह सांगितला. कोणाचा? साधूचा. का जसं परिमळ म्हणजे सुगंध, आणि फुलाला फुलाच्या वाऱ्याच्या झुळकानं जसं तो निघतो तसं इतरांना आनंद देतो तो, त्याच्यावर काही अभिलाषा ठेवतो का तो, काही मला दुसरे कोण काही मिळेल, त्या तद्वत नियमाप्रमाणे साधूचं जीवन तसंच असतं ना. हम्म काहीच अभिलाषा नाही, फक्त जन जीवाचा उद्धार करीत राहायचं राहतो, हे त्यांचं फक्त उद्दिष्ट राहतं. आणि हे आयुष्याला आले म्हणून ते राहत्या, नाही तर ते आयुष्याच्या मुठी केवळ हा देह, देवानं जीवन दिलं म्हणून त्यांचं जीवन आहे, नाही तर ते सगळं ह्या जड जीवाच्यासाठीच त्यांचं आयुष्य आहे. आणि पुन्हा पुढं सांगितलं त्यांना भक्ती भाव धर्म, म्हणजे वाढवाया सुख भक्ती भाव धर्म नाम विठोबाचे. आता भक्ती म्हणजे का म्हणून करायची वा असं नेमकं भक्तीचं का वर्म सांगितलं असं, भक्ती असावी कोणासारखी? तर आपण एक म्हणजे भक्ती दृढ आपला दृढ व्हावा या दृष्टीने एक हे सांगतो मी. जगन्नाथपुरीमध्ये बरं का महाराज, अं, जगन्नाथाच्या मंदिरासमोर एक लाखा नावाचा डोंगरी होता. आणि तो काय करायचा, त्याचा नित्यक्रम असायचा का संध्याकाळ झाली का लोक मंदिराच्या दर्शनाला यायचे आणि तिथं त्याचा तो खेळ चालू करायचा, लाखाचा खेळ. लोक पाहायचे तर त्याला सांगायचे, बाबा इथं कमी माणसं आहेत, तू भगवत भक्त होता. तर असं करता करता त्याच्या कालगतीनं त्याची बायको वारली हो. वारली तर त्याचा थोडा काही काळ खेळ बंद पडला. तर त्यांनी त्याला एक मुलगी होती चंद्रा नावाची, तर त्या मुलीला त्यांना तो खेळ शिकवला, तर खेळ पुन्हा सुरू झाला. आणि चंद्रा ही चंद्रा दोरीवर उड्या मारायला लागली. आणि असं चालता चालता तिथं त्या जगन्नाथपुरीचा राजा, त्याचा पुत्र, तो दर्शनाला आला आणि त्यानं खेळ पाहिला, गर्दी पाहिली तर आपल्याला भक्ती सांगायची ना, तर गर्दी पाहिली तर तो म्हणे कशीची गर्दी आहे म्हणे. तर त्याच्यातले एक जण म्हणे नाही नाही लय भारी म्हणे तिथं, तुम्ही चला म्हणे पाहायला, खेळ तर डोंगराचा आणि त्याचं काय तिथं पाहतो म्हणे तो. नाही नाही म्हणे तुम्ही चला म्हणे पाहायचो ती वस्तू आहे म्हणे तिथं बरं का. तर राजाचा पुत्र आला तिथं, त्यानं पाहिलं तर त्याला ती चंद्रा दिसली. आता तो राजाचा पुत्र, त्याला याचं काय गंधन फंद, तो काय म्हणे, त्याला वाटला आता ही चंद्रा सारखी पोरगीच नाही, तिला आपण पत्नी रूपाने स्वीकार करू बा असं. तर त्याने तिचा ध्यासच धरला. ती एक दिवस नदीवर गेली तर तिच्या पाठीमागून हा गेला बरं का. तर गेला तर त्यांना हिंमत होईना, पण तिनं मागं वळून पाहिलं, म्हणे महाराज तुम्ही आले, त्याचं दर्शन घेतलं तिनं. एक त्या तिच्या अंतःकरणात काही भावना होताच ना. तर मग त्यांना मोठ्या हिमतीनं तिला सांगितलं.